हॅलो, नमस्कार, मी कविता स्वागत करते आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर दिवाळी स्पेशल आपण रेसिपी बघणार आहोत, छान खुसखुशीत अशी करंजीची रेसिपी. त्यासाठी सारण पण तेवढंच महत्त्वाचं असतं. करंजी खुसखुशीत होण्यासाठी सारण पण महत्त्वाचं असतं. त्यामुळे सारण कसं बनवायचं, सारणाचे खूप सगळे प्रकार आहेत, त्यातला आपण आज एक प्रकार बघणार आहे. तर आज आपण पिठी साखर रव्यापासून आहे ना सारण बनवणार आहे. तर इथं मी एक वाटी ना बारीक असा रवा घेतलेला आहे. मार्केटमध्ये जाड रवा, बारीक रवा हे दोन्ही रवे मिळतात. एक वाटी रवा, 2 वाट्या खोबरं, एक वाटी पिठी साखर आणि थोडीशी खसखस घेतलेली आहे. खसखस टाकल्याने ना आपली सारण जे असतं ना ते छान होतं. याच्यामध्ये तुम्ही ना ड्रायफ्रूट्स पण घेऊ शकता, विलायची पावडर पण घेतलेली आहे आणि थोडंसं 2 ते 3 चमचे बेसन पण घेतलेलं आहे. आणि आता आपण इथं कढई ठेवलेली आहे. कढई ना गरम झाली, त्याच्यानंतर खसखस भाजून घेतली. खसखस अशी उडायला लागली की लगेच खसखस आपण काढून घ्यायची एका प्लेटमध्ये आणि परत कढई ठेवायची. या सगळ्या वस्तू आपण यांना भाजून घेणार आहे. खोबरं पण आहे ना तसंच टाकायचं नाही आहे करंजीमध्ये, कारण की सारण ना आपलं 1 ते 1.5 महिना कसं पण टिकतं. त्यामुळे ना खोबरं चांगलं घ्यायचं, काळ्या पाटीचं खोबरं घ्यायचं आणि बारीक किसणीने ना किसून घ्यायचं खोबरं आणि व्यवस्थित कढईमध्ये ना छान असं भाजून घ्यायचं. भाजताना ना कढई मोठी घ्यायची आणि जाडबुडाची कढई वापरायची, म्हणजे आपलं खोबरं असेल कोणताही भाजण्याचा पदार्थ आपला असं कढईला खाली लागत नाही, करपत नाही. त्यामुळे ना भाजणी करायच्या वेळेस असेल असं खोबरं वगैरे भाजत असेल तर थोडीशी जाडबुडाची कढई वापरायची, जेणेकरून ना कमी गॅसवरतीच छान असा कोणताही पदार्थ भाजला जातो. तर बघा इथं मी ना आता खोबरं भाजून घेते, चांगलं गोल्डन असं ब्राऊन कलर होईपर्यंत आहे ना हे खोबरं असं भाजून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातलं आहे ना वास वगैरे येत नाही, आपलं सारण जास्त दिवस टिकतं आणि चांगलं राहतं. आता तुम्ही हे ना सारण बनवून आहे ना महिना दीड महिना जरी ठेवलं ना तरी छान राहतं, कारण की खोबरं भाजलेलं असतं ना तर त्याचा वास येत नाही आणि खवट वगैरे लागत नाही. त्याच्यामुळे इथे तुपाचा तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, कारण की खोबऱ्याला त्याचं अंगचंच तेल असतं, त्याच्यामुळे तेलाचा वापर नाही करायचा. 10 मिनटं आहे ना चांगलं मी भाजून घेतलं आहे. बघा खोबरं आहे ना एकदम चांगलं ब्राऊन पण झालं आहे, खोबऱ्याचा कलर पण मस्त दिसतोय. आता आपण काढून घेऊ. त्याच कढईमध्ये ना आता मी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे हा, बारीकच रवा शक्यतो घ्यायचा, म्हणजे कसं खाताना ना करंजी अशी कचकच लागत नाही आणि कळून पण येत नाही आपला रवा त्याच्यामध्ये ना. आता रवा पण भाजण्यासाठी 10 ते 15 मिनटं लागतील, त्याच्यामुळे ना पहिले ना साधा रवा भाजून घ्यायचा. 10-5 मिनिटांनी ना हा असा रवा भाजला का 5 मिनिटांनी काय करायचं, 2 चमचे तूप टाकून आहे ना चांगला रवा परत चांगला सोनेरी गोल्डन कलर येईपर्यंत चांगला खरपूस भाजून घ्यायचा. बघा इथे ना 5 मिनटं भाजून झाला आहे. आता 5 मिनटानंतर इथं मी 2 चमचे तूप टाकून घेते. तुम्ही तूप टाका, तेल टाका, जे असेल तुमच्याकडे ते टाकलं तरी चालतं. बघा आता व्यवस्थित परत 5 मिनटं आहे ना आपल्याला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे.
बघा छान असा रवा आता इथं भाजून झालेला आहे, कलर पण छान चेंज झालेला आहे आणि भाजत भाजत आल्यानंतर रव्याचा पण स्मेल चालू होतो. तोपर्यंत एकूण 10 मिनटं आपल्याला लागतात रवा भाजण्यासाठी, तो पण काढून घेऊया. रवा छान भाजून घेतला, काढून घेतला. आता थंड होऊन घ्यायचं. त्याच्यानंतर आता इथं थोडंसं तेल टाकते. इथं आहे ना आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. बेसन टाकून घेतलं ना, म्हणजे बेसन तुमच्याकडे टाकतात की माहीत नाही, पण बेसन व्यवस्थित भाजून सारणमध्ये जर टाकलं ना तर त्याची बाइंडिंग वगैरे ना खूप छान येते, एक सारखं सारण होतं, कोरडं कोरडं वाटत नाही. त्याच्यामुळे ना तुपामध्ये ना चांगलं असं कमी गॅसवरतीच भाजवायचं आहे आपल्याला, कमी गॅसवरती चांगलं असं भाजून घ्यायचं. बघा सारण पण छान असं भाजलेलं आहे, कलर पण चेंज झाला आहे. तर सारण पण काढून घेते, बेसन काढून घेतलं. बघा इथं बेसन भाजलं आहे, खोबरं भाजलं आहे, रवा पण भाजलेला आहे. आणि आता खसखस आहे ना, खसखस पण आहे ना एक मिक्सरला आहे ना थोडीशी भुरकून असं काढून घ्यायची, थोडीशी असं त्याचा स्मेल छान येतो. खसखस भाजून घेतल्यानंतर आहे ना एकदा मिक्सरला फिरवायची, त्याचा स्मेल खूप छान येतो आणि करंजीमध्ये त्याचं एकदाच वेगळंच लागतं दाताखाली आपल्या नाही का. त्यामुळे ना भाजून घ्यायचं, भाजून घेतलेली खसखस आहे ना मिक्सरला एकदा फिरवून घ्यायची थोडीशी बारीक. आणि हे खोबरं आहे ना थोडंसं थंड झालेलं आहे. आता आपल्याला असं हाताने चुरगळून घ्यायचं आहे, म्हणजे कसं सारण व्यवस्थित एकसारखं होतं आणि मग करंजीमध्ये भरताना ना एकसारखं सारण असलं तरच छान वाटतं ना. तर मग आता बघा खोबरं असं आहे ना हाताने कुस्करून घेतले आणि ते ना रवा पण पूर्णपणे थंड झालेला आहे. 15 मिनटं ना सगळ्या वस्तू मी थंड करून घेतले आहे, कारण की सारण जे असतं ना ते गरम गरम कधीच बनवायचं नाही, थंड होऊन द्यायचे सगळ्या वस्तू, तेव्हा मग ते सारण जास्त दिवस पण टिकतं. आणि गरम गरम असलं ना तर पिठी साखर वगैरे पगळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे ना गरम गरम काहीच टाकायचं नाही. तर खोबऱ्याच्या याच्यामध्येच आहे ना मी बेसन पण टाकून घेतलं आणि खोबरं बेसन आणि मग हे सगळं आपण जेवढे पदार्थ भाजून वगैरे घेतले ना ते सगळं इथे टाकून द्यायचे. रवा पण टाकून घेतला आहे व्यवस्थित असं दोन्ही हाताने ना हे सारण आपण मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये ना साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ पण टाकला ना तरी छान होतं गुळाचं पण सारण. आणि सारण ना अर्धा एक तास असं हवेशीर ठेवून द्यायचं आणि मग डब्यात भरून ठेवायचं. फ्रीजमध्ये न ठेवता हे सारण महिना दीड महिना बाहेर राहू शकतं रूम टेम्परेचरला. बघा इथं एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता ही पण पिठी साखर आहे ना मस्त अशी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे, छान असं मिक्स करून घ्यायची.
बघा, दोन्ही हाताने ना गाठी वगैरे काही असतात ना साखरेच्या, त्या पण मोडून घ्यायच्या आहे. साखर शक्यतो आहे ना आपण ताजी ताजीच साखर वापरायची, घरातली नाही का मिक्सरला दळून, म्हणजे त्याच्यात जास्त गाठी वगैरे नसतात. आणि रेडीमेड साखरेमध्ये कसं दळलेली जास्त दिवसाची असते, त्याच्यामुळे ना त्याच्यामध्ये गाठी वगैरे असतात आणि त्या गाठी मोडण्यातच वेळ जातो आणि जास्त दिवस अगोदर काढल्यामुळे ना त्याची गोडी पण थोडीशी कमी होते. लगेच काढायची, लगेच चाळून घ्यायची. बघा, इथे ना मी इलायची पावडर टाकून घेतलेली आहे. साखरेच्या भांड्यामध्येच आहे ना मी थोडीशी इलायची टाकून घेतली होती आणि ती चाळणीने नाही तर चाळून घेतलेली आहे. बघा, छान असं इथं सारण एकसारखं झालेलं आहे. इलायची पावडर आणि जायफळ पावडर असेल तुमच्याकडं तर ती पण टाकली तरी चालते. बघा, छान असे आपल्या इथं करंजीचं सारण रेडी झालेलं आहे. छान अशा दिवाळीच्या करंज्या पण तुम्ही बनवून बघा. दिसण्यासाठी पण एकदम सुंदर झालेला आहे. सगळ्या वस्तू छान कमी गॅसवरती भाजल्यामुळे ना कलर पण सुंदर येतो. भाजण्यासाठी ना कुठंच घाई गडबड करायची नाही, वेळ लागतो पण मग पदार्थ पण तेवढा छान आणि रुचकर होतो. तर बघा, किती सुंदर एक सारखं सारण दिसतं आहे. चला, पुढची रेसिपी बघूया.